श्री गणेशायन महा श्री समर्थ श्री गुरुदेव दत्त महाराज की जय आज आपण श्री नवनाथ कथासार श्री मालुका विवीर्याची श्री नवनाथ या अवबद्ध ग्रंथाचे अध्यायानुसार गोष्टीरूप रूपांतर पाहताना आज आपण चौदावा अध्याय पाहणार आहोत या अध्यायामध्ये बायकोच्या दुष्ट सल्ल्यानुसार गोपीचंदाने जालंधरास खड्ड्यात पुरले हे आपण आज चौदाव्या अध्यायात पाहणार आहोत नाथाचा उपदेश मैनावतीने घेतल्यावर तिला अत्यंत आनंद झाला व आपला जन्म सार्थकी लागल्याने लागल्याचे समाधान झाले परंतु आपला पती त्रिलोचन ह्याच्या शरीराची ज्याप्रमाणे स्मशानात राख रांगोळी झाली तशीच अवस्था गोपीचंदाचीही होणार म्हणून तिला परम दुःख झाले म्हणून मुलाला काही उपदेश करण्याची संधी ती बरेच दिवस पाहत होती माघ महिन्यात एके दिवशी थंडी पडली असल्यामुळे मैनावती गच्चीवर ऊन खात बसली होती तेव्हाच राजा गोपीचंद खालच्या बाजूस रत्नखचित चौरंगावर बसून स्त्रियांकडून अंगास सुवासिक तेल अर्गजे लावून घेत होता अशा प्रकारे मोठ्या आनंदात गोपीचंद स्नान करण्याच्या बेतात आहे हे, हे पाहून त्याचे सुंदर शरीर नष्ट होणार म्हणून महिनावतीस वाईट वाटले त्यामुळे अतिशय दुःख होऊन ते अश्रू रूपाने पाझरू लागले ते काही केल्या आवरेनात तिचे ते अश्रू खाली राजाच्या अंगावर पडले तेव्हा ऊन पाणी कोठून पडले म्हणून विस्मयाने तो इकडे तिकडे पाहू लागला तेव्हा माडीवर आपली आई रडत आहे असे त्यास दिसले त्यावेळी राजा दात घासत होता ते तसेच अर्धवट टाकून तो धावत वर गेला व हात जोडून तिच्यासमोर उभा राहिला व तिला म्हणाला मातोश्री आपल्या रडण्याचे कारण कृपा करून मला सांगावे तुला कोणी त्रास दिला ते सांग म्हणजे सत्वर जाऊन त्याचे डोळेच फोडून टाकतो जर मी तुझे दुःख निवारण केले नाही तर तुझ्या पोटी व्यर्थच जन्म घेतला तुझ्या मनाला संतोष होण्यासाठी मी काहीही करण्यास तयार आहे मग तसे करताना प्रत्यक्ष प्राणावर घेतले बेतले तरी हरकत नाही गोपीचंदाचे हे बोलणे ऐकून ती म्हणाली तुझ्यासारखा प्रतापी राजाची सर्वतोपरी मदत मला असताना त्रास देण्याची कोणाची ताकद आहे पण मला दुःख होण्याचे कारण इतकेच की तुझा बाप तुझ्यासारखाच स्वरूपवान होता परंतु काळाने ग्रासल्यावर त्याच्या देहाची एका क्षणात राख रांगोळी झाली तशीच गत तुझ्याही स्वरूपाची होणार म्हणून मला फार वाईट वाटते शरीराची व्यर्थ माती न होता कृतांत काळापासून त्याला सोडवावे हाच मार्ग मला उत्तम दिसतो आहे आपले हित होईल तितके करून घ्यावे गोपीचंदा क्षणभंगूर ऐश्वर्यास न बोलता या देहाचे सार्थक करून घे परंतु सध्याची तुझी अवस्था बघून मला तुझी किवच येते या कारणानेच मला रडू आले एरवी माझा कोणाकडूनही उपमर्द झालेला नाही मग राजाने म्हटले की मातोश्री आपले म्हणणे खरे आहे पण सांप्रत असा गुरु मला कुठे मिळणार आहे आधी तो अमर असला पाहिजे म्हणजेच तो मला अमर करू शकेल तेव्हा मैनावती म्हणाली बाळा जालंदर्थ त्याच योग्यतेचा असून सध्या तो आपल्या नगरात आलेला आहे तरी तू त्यास काया वाचा मने करून शरण जा आणि या नाशवंत आयुष्याचा लोभ न धरता त्याचेकडून आपली काया अमर करून घे हे ऐकून गोपीचंद म्हणाला त्याच्या उपदेशाने मी माझी बायका मुले सुखसंपत्ती राजवैभव इत्यादी सर्वास अंतरेन ह्याकरता आज एकाएकी माझ्याने योग घेवणवणार नाही तेव्हा मला अजून बारा वर्षे सर्व प्रकारचे विलास भोगू दे मग मी गुरु शरण जाऊन योगमार्ग स्वीकारीन व उत्तानपाद राजाच्या पुत्राप्रमाणे ब्रह्मांडात कीर्ती करून घेईन तेव्हा आई म्हणाली अरे या देहाची खात्री एका सेकंदानेही देता येत नाही असे असता एकदम बारा वर्षाची जोखीम शिरी घेतोस पण बारा वर्षे कोणी पाहिली आहेत कोणत्या वेळी कोणता प्रसंग येईल याची शाश्वती नाही याप्रमाणे मैनावती राजास उपदेश करीत असता त्याची महाराणी लुमावती तो लपून ऐकत होती ते सर्व ऐकून तिला फार दुःख झाले व ती मनात म्हणू लागली मुलास राजैश्वरी उपभोगावयाचे सोडून संन्यास घेण्यास सांगणारी ही बाई त्याची आई नसून साक्षात वैरीण आहे आता ह्या ह्यास उपाय तरी काय असा विचार करीत ती महालात गेली व तळमळत राहिली इकडे मैनावतीचा उपदेश ऐकून राजा म्हणाला मातोश्री मी आपल्या मर्जीबाहेर नाही पण त्या नाथाचा प्रताप पाहून त्याचेपासून माझे हित होईल अशी खात्री झाली की मी त्यास शरण जाईन व माझा जा कार्यभाग साधून घेईन तेव्हा तू आपले दुःख सोडून दे व आनंदाने राहा असे तिचे समाधान करून राजा स्नानास गेला इकडे लुमावतीला हा उपदेश न पटल्याने तिचे वेगळेच प्रयत्न चालू होते तिने आपल्या पाच सहा चौथींना बोलवून त्यांचा व्यवस्थित आदर सत्कार करून त्यांना विश्वासात घेतले व मैनावतीचा बेद सांगितला ती म्हणाली गोपीचंद राजास जगातून उठवून लावण्याचा मैनावतीचा बेत आहे जालंधर म्हणून कोणी एक ढोंगी साधू राजधानीत आला आहे त्याचा अनुग्रह राजास देऊन त्याला जोगी बनवण्याची तिची इच्छा आहे तिचे बोलणे मी प्रत्यक्ष कानांनी ऐकले आहे तिच्या उपदेशाने राजाचेही मन चढले आहे त्याचेच मन विरक्त झाल्यावर राजवैभव काय काम कामाचे मग आपल्याला तरी जगून काय उपयोग परचक्र येऊन सर्व वैभवाची धुडधाण होईल होऊन जाईल तरी असे न होऊ देण्यासाठी आत्ताच काही युक्ती शोधून काढली पाहिजे म्हणजे त्यांचा तो बेत आपणास मोडून काढता येईल इतके बोलून लुमावतीने मैनावतीबद्दल त्या सर्वांची मने कलुषित केली पण विचार करूनही कोणास काही युक्ती सुचे ना त्यामुळे त्या रडू लागल्या शेवटी लुमावतीने असा विचार केला की मैनावतीवर खोटी आळ घेतल्याखेरीज या प्रसंगातून आपली सुटका होणार नाही तेव्हा राजास असे सांगावे की जालंधर म्हणून कोणी जोगी नगरात आला असून त्याची बायकावर वाईट नजर आहे महिनावती त्याच्यावर लुब्ध होऊन त्याचे नादी लागली आहे तिचा असा विचार आहे की राजास त्याचा उपदेश देऊन तीर्थाटनास पाठवावे व त्याचे जागी जालंदरास राज्यपदी बसून त्याच्या सहवासाचे यथेच्छ सुख प्राप्त करून घ्यावे अशा प्रकारे राजास सांगितले की त्याच्या मनात विकल्प येऊन तो संतप्त होईल व जालंधराचा एका क्षणात नाश करील तो भयंकर भेद तिने सर्व सवतींना सांगितला व त्यांना तो पसंत पडून सर्वजणी आनंदाने आपापल्या महालात निघून गेल्या त्या दिवशी सर्व कारभार पाहून शिणून राजा रात्री भोजन झाल्यावर सर्वासह पट्टर आणि लुमावती हिच्या महालात गेला तिने त्यास मंचकावर बसून गोड गोड बोलून त्याचे मन आपल्याकडे वळवून घेतले तो पूर्ण प्रेमात आल्यावर ती हात जोडून म्हणाली की माझे ऐकण्यात एक गोष्ट आली आहे पण ती आपणास सांगण्याची भीती वाटते पण न सांगावी तर महान अनर्थ होणार आहे अशा प्रकारे दोन्ही बाजूंनी मी कैचीच सापडले आहे तेव्हा राजा म्हणाला तू मनात काही किंतू न आणता निर्भयपणे जे घडले असेल ते सांग मग अभय देत असाल तर बोलते असे तिने म्हटल्यावर राजाने तिला अभय दिले नंतर तिने संकेत केल्याप्रमाणे पूर्वी ठरवलेला मजकूर त्याला सांगितला व म्हटले की आपल्या वैभवास बाधा न येण्यासाठी दूरवर विचार करून जे बरे दिसेल तेसे करा तो मजकूर ऐकून राजा संतापाने लाल लाल होऊन गेला त्याने प्रधानास सांगून जालंदराज बोलून आणले व एक मोठी खाच खणून त्यात त्यास ढकलून दिले नंतर त्यात घोड्याची लीद घालून खाच भरून टाकली आणि जर कोणी जर ही गोष्ट कोणी बाहेर फोडली तर त्यास जिवे मारीन अशी सक्त ताकीद हजर असणाऱ्यांना सर्वांना दिली राजा प्राण घेईल या भीतीमुळे ही गोष्ट कोणीच उघड उघडकीस आणली नाही व मध्यरात्रीच्या सुमारास कार्यभाग ओरकून घेतला असल्याने ती गोष्ट कोणासही कळली नाही दुसऱ्या दिवशी सकाळी जालंदरनाथ कोठेतरी निघून गेला अशी वार्ता सर्वत्र पसरली तेव्हा तो बैरागी असल्याने लोक अनेक तर्कवितर्क लढवू लागले गुरुजी निघून गेल्याची बातमी दासीने मैनावतीला सांगितली तेव्हा तिला फार दुःख झाले पुत्रास अमर करून घेण्याच्या तिने योजलेला भेद जागच्या जागीच राहिला त्यामुळे मैनावतीस फार दुःख झाले सर्व राहण्यास परमानंद झाला लोकांना जालंधरनाथ दर्शनास अंतरला परंतु जालंधरनाथ त्या खड्ड्यात वज्रासन घालून आक शास्त्राची योजना करून स्तब्ध बसून राहिला आकाशास्त्र सभोवती असल्याने व त्यावर वज्रास्राची योजना केली असल्याने वरचेवर अधांतरी राहून गेली त्यामुळे त्याला त्या खड्ड्यात निर्भयपणे राहता आले अशा प्रकारे आज आपण श्री नवनाथ कथासार श्री मालुका विविरचित श्री नवनाथ या ओविबद्ध ग्रंथाचे अध्यायानुसार गोष्टीरूप रूपांतर पाहताना आज चौदावा अध्याय पाहिला